नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका आणि पौष्टिक असा पदार्थ कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपी पूर्णपणे बघत राहा. इथे मी अर्धा कोवळा असा दुधी भोपळा घेतलेला आहे आणि त्याची वरची साल काढून घेतली आहे. वरची साल काढल्यानंतर आपल्याला हा थोडासा भोपळा टेस्ट करून बघायचा आहे. कधी कधी भोपळा हा कडूसुद्धा निघतो, त्यामुळे थोडासा टेस्ट करून बघायचा आहे. त्यानंतर बारीक होलच्या किसणीने आपल्याला हा भोपळा किसून घ्यायचा आहे. भोपळा किसल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एक मध्यम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील घालते. त्याच्यानंतर भाजीची जी पळी असते त्या पळीने तीन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर लाल मिरची पावडर, हळद हे सगळं आपल्याला अंदाजाने घालायचं आहे. इथे मी थोडासा घरगुती गरम मसालाही वापरलेला आहे. एक चमचा जिरे, एक मोठा चमचा धने पावडर आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी घालत घालत हे पातळसं बॅटर तयार करायचं आहे. जर तुम्ही फक्त ज्वारीचं पीठ वापरलं तर ते धिरडे खूप चिकट होतात आणि तव्याला चिटकतात. त्याच्यामुळे बाइंडिंगसाठी तुम्ही गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ हे घालायचंच आहे. थोडासा रवा आणि तांदळाचं पीठ घातलं तरीही चालेल. इथे अडीच ग्लास पाणी लागलेलं आहे. सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका हा पदार्थ खूप छान आणि पौष्टिक असा आहे. तुम्हाला जर थालीपीठ खायची इच्छा झाली पण थालीपीठ थापता येत नाही किंवा थालीपीठ थापायचा कंटाळा आला तर अशा प्रकारे हे धिरडे करून बघा. आपलं बॅटर इथे तयार आहे. तर आपण ह्याचे आता धिरडे करायला घेऊयात. तवा गरम झाला की थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तव्यावर हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि आपण डोसा जसा पसरवतो त्याप्रमाणे हे पसरवून घ्यायचं आहे. जितकं आपल्याला पातळ करता येईल तितकं पातळ हे धिरडं करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून साधारणतः दोन ते तीन मिनिटे मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आणि पीठ पसरवून झाल्यानंतर मीडियम गॅसवर हे आपल्याला धिरडं शिजवून घ्यायचं आहे. एका बाजूनी छान शिजल्यानंतर आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित लालसर रंगावर शेकून घ्यायचं आहे.
हे धिरडं उलटल्यानंतर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायची गरज नाही. हे धिरडं असंच थोड्याशा मीडियम गॅसवर शेकून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनेही छानसं शेकून झालेलं आहे. आता दुसरं धिरडंही आपण करायला घेऊयात. ह्या बॅटरमध्ये तुम्ही इतर भाज्या घातल्या तरीही चालतील. गाजर किसून घातलं किंवा पालेभाज्या बारीक कट करून घातल्या तरीही चालेल. जे मुलं पालेभाज्या खात नसतील तर ह्या बॅटरमध्ये पालक किंवा मेथी बारीक चिरून घालायची आणि त्या धिरड्यामधला पौष्टिकपणा वाढवायचा आहे. आता दुसरं धिरडंही मी ते पसरवून घेतलेलं आहे. तर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर ह्याला तीन ते चार मिनटं शेकून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं झाल्यानंतर पुन्हा तेल लावून दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित लालसर रंगावर शेकून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही छानसं लालसर रंगावर शेकून झाल्यानंतर आपल्याला हे गरमागरम धिरडे सर्व करायचे आहेत. अशाच चमचमीत रेसिपींसाठी मी अन्नपूर्णाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता आपले धिरडे इथे तयार झालेले आहेत. गरमागरम धिरडे दही, हिरवी चटणी आणि सॉसबरोबर अप्रतिम असे हे धिरडे लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.